हॅलो, नमस्कार सर्वांना. मग कशा आहेत तुम्ही सर्वजण? मस्त असताना, मजेत असताना. तर मग मी पण बरी आहे. तर मग तुम्हाला माहीतच असेल माझी सेवन्थ मंथ प्रेग्नेन्सी. तर मग आज तुमच्या संग म्हणलं चला व्हिडिओ पण शेअर करते आणि जेवढं संग जेवढं माझ्या संग कॅप्चर होऊ शकत ते व्हिडिओ ते करायचे, मग तिथं अपलोड पण करते आणि तुमच्या संग शेअर करते.
घ्यायची आहे आमरस. तर मग ही आंबे इथं ह्यातली पिकले पिकले तीच घेतली. हे आंब्याचं फणस.
तर मग आज करायचे आहे आमरस.
तर काही पण तसंच करून घेत होतं.
तर आमरस ती लय मोठे आंबे होते आणि यंदा आम्हाला काय मार्केटहून आंबे आणायची गरज नाही पडली, कारण माझ्याच गुरुभावाच्या इथून ह्यांनी लय मोठे आंबे आणले होते.
मग यंदा आम्हाला आंबे आणायची गरज नाही पडली, का की आम्हाला गुरुभावाच्या इथंच लय मोठे कैरी आणले. मग जाळीमध्ये पण आणले. तर मग जवळ आहे तर रस करून खायचा.
तर मग ते छिलके ते काढून चांगलं आधी मी धुवून ते केले, धुवून घेतले आणि मग त्याचा रस करून घेतला. आणि मग ही पहा आमच्या हाताने आणले होते जांभळं. आणि मग आपण तुम्ही जांभळं खायला. आणि मग सं आता झाला संध्याकाळचा टाईम. तर मग मी आधी पालक ती चांगली चिरून घेतली आणि पातळ करण्यापेक्षा म्हणलं आपली मोकळीच भाजी करावा.
बटाटे.
तर मग मोकळीच केली ती. मग कढई ठेवली, कढईमध्ये जिरी मोहरी हे टाकून बटाटं टमाटर हे टाकून आपली चांगली मोकळी भाजी केली. तर मग चला व्हिडिओ बघितला त्यामुळं सबस्क्राईब करा.